अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते, नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आता लवकरच आपल्या म्हणजे जेमतेम दहा दिवसानंतर आपल्या इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. आता जे आपल्या आता खूप आपल्या पण जे काही स्वामी भक्त आहोत, दत्त भक्त आहोत किंवा जे हिंदू संस्कृतीप्रमाणे जे चालतात त्यांना माहिती आहे की आपलं नवीन वर्ष जे आहे मराठी वर्षाप्रमाणे आपण गुढीपाडव्याला साजरा करत असतो. पण आता इंग्रजी नवीन वर्ष पण आपल्याला तेवढं फार म्हणायला गेलं तर कॅलेंडर आपल्याला त्याच वेळेस चेंज करावं लागतं. आपल्या घरामध्ये नवीन कॅलेंडर आपण एक जानेवारीलाच घरामध्ये आणतो. त्याप्रमाणे हे पण एक नवीन इंग्रजी वर्ष खूप मोठ्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात साजरं होतं. गुढीपाडवा हा आपल्या maharashtra मध्ये मोठ्या प्रमाणात साजरा होतो, पण पूर्ण आपण म्हटलं सगळ्या जागतिक जागतिक स्तरावर जर बघायला गेलं तर एक जानेवारी वर्ष बदललं दोन हजार सव्वीस म्हणजे दोन हजार पंचवीस संपून दोन हजार सव्वीस वर्ष सुरू झालं की एक प्रकारे नवीन वर्ष सुरू झालं म्हणून जल्लोष केला जातो. एकतीस डिसेंबरला जल्लोष होत असतो हा. तर आता खूप जणांच्या म्हणजे आता खूप जण एकतीस डिसेंबरला नवीन वर्षाची स्वागत करण्यासाठी खूप काही गोष्टी करतात, खूप काही गोष्टी करतात. मग त्याच्यामध्येच मी तुम्हाला सर्वांसाठी एक अतिशय महत्वाची गोष्ट घेऊन आली आहे किंवा ती अतिशय प्रभावी एक सेवा म्हणायला हरकत नाही की तुम्हाला ती म्हणजे तुम्ही एकतीस डिसेंबरला रात्री करू शकता किंवा तुम्ही एक जानेवारीला सकाळी सकाळी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अशा प्रकारची अत्यंत प्रभावी गोष्ट असणार आहे ज्याच्यामुळे आपलं येणारं नवीन वर्ष जे आहे, नवीन इंग्रजी वर्ष दोन हजार सव्वीस हे सुखा समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं आणि एकंदरीत काय सर्व इच्छा पूर्ण होऊन तुमच्यावर स्वामी कृपा अखंड वर्षभर राहण्यासाठी ह्या गोष्टी खूप महत्वाच्या ठरणार आहेत. आता ती गोष्ट काय आहे, कशी करायची आहे, नियम अटी काय आहे, त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आपणास सांगितल्याप्रमाणे तुम्हाला इंग्रजी नवीन वर्ष येत्या एक जानेवारीला चालू होणार आहे आणि योगायोग किती चांगला आहे बघा की एक जानेवारीला गुरुवार आलेला आहे आणि एकतीस डिसेंबरला योगायोगाने एकादशी आलेली आहे. त्याच्यामुळे जे कोणी मांसाहार करणारे आहेत, व्यसन करणारे आहेत, त्यांच्यासाठी खूप मोठा एक प्रश्नच पडला असणार आहे. कारण की आता जे लोक एकादशी मानतात, आपल्या घरामध्ये एकादशी आहे किंवा जे थोडंफार घाबरतात की एकादशी आहे, गुरुवार आहे, कसं खावं, ते लोक थोडंफार टाळतील, नाही खाणार. पण जे काही मानतच नाहीत आपल्या या सगळ्या वारांना किंवा तिथींना मानतच नाहीत, ते लोक बिनधास्त खातील. पण मी एक सांगेल की कधीही आपल्या आता आपणास माहिती आहे की आपल्याला नवीन मराठी वर्ष ज्यावेळेस सुरू होतं गुढीपाडव्याला, त्यावेळेस आपण काय करतो, हिंदू पोशाख घालतो, आपण पारंपरिक पोशाख घालतो, लहान मुलं असेल सगळं काही आपण पोशाख घालतो, सगळं घर स्वच्छ करतो, आपण दारात आंब्याचं तोरण लावतो, सोबत आपण रांगोळी सडा रांगोळी केलेली असते, आपण नवीन वर्षाचं स्वागत उंबऱ्यावर हळदीचं लेपन असेल, उंबऱ्याचं पूजन करून घरामध्ये आपण अक्षरशः रेलचेल असते त्या सणाची. आणि सगळ्यात महत्वाचं सूर्योदयाच्या साक्षीने आपण गुढी उभारतो आणि आपण गुढी उभारून नवीन वर्षाचं म्हणजे नवीन मराठी वर्षाचं स्वागत करतो. म्हणजे एक प्रकारे काय किती उत्साह वाटतो त्या दिवशी, आपण गोडधोड छान असं पुरणपोळी केलेलं असतं, कोणी खीरपुरी केलेलं असतं, खूप छान वाटतं त्या दिवशी, सगळेजण एकमेकाला शुभेच्छा देतात मराठी वर्षाच्या, खूप चांगलं वाटतं, ते एक प्रसन्नता वाटते, एक ऊर्जा असते त्या ह्याच्यामध्ये, त्या सणामध्ये. पण मला एक सांगा, एकतीस डिसेंबर ज्यावेळेस आपण त्या दिवशी रात्री सेलिब्रेट करतो नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी, आपण काय करतो? खूप जण काय करतात, अंधारात हा दिवस साजरा करत असतात. म्हणजे एकतीस डिसेंबरच्या रात्री दहा वाजल्यापासून किंवा संध्याकाळपासून तुमच्या पार्ट्या असू देत, नॉनव्हेज खाणं असू देत किंवा म्हणजे पार्ट्या म्हणजे व्यसन करणं असू देत किंवा काही असू देत, कोणी केक कापतं, कोणी काय करतं, कोणी ते मेणबत्त्या फुकून म्हणजे म्हणतात ना किंवा अंधार करून अंधारामध्ये मस्तपैकी त्याचा जल्लोष चालू असतो. मग मला एक सांगा, अंधारामध्ये आपण अजून अंधार करतो आहे, तर मला सांगा येणारं नवीन वर्ष तुमच्यासाठी काय घेऊन येईल? प्रकाशमय अपूर्ण वर्ष घेऊन येईल तुमच्या आयुष्यामध्ये की तुमच्या आयुष्यामध्ये अंधार घेऊन येईल? तुम्हीच विचार करा. मला एक सांगा, आता एकादशी आहे, त्या दिवशी खूप छान योग आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, एकादशी त्या दिवशी बुधवार आहे आणि गुरुवार एक जानेवारी या दिवशी गुरुवार आहे. मला तरी वाटतं मोस्टली लोक या दिवशी दोन्ही दिवशी काही सुद्धा व्यसन किंवा मांसाहार करणार नाहीत, पण जे करणार आहेत ते करणारच, बाहेर जाऊन का होईना ते खाणारच. पण मला एक सांगा, आपल्या अंधारमय आपण आयुष्यामध्ये किंवा अंधारमय खोलीमध्ये आपण जर एखादा उजेडा किंवा दिवा जरी लावला, मेणबत्ती झाली तरी आपला पूर्ण रूम अशी प्रकाशमय होत असते, आपल्याला उजेड मिळतो, प्रकाश मिळतो. त्याचप्रमाणे जर आपण येणाऱ्या इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात जर आपण एका स्वामींच्या सेवेने किंवा आपल्या आई भगवतीच्या सेवेने जर सुरुवात केली तर विचार करा येणारं नवीन वर्ष आपल्याला किती छान जाऊ शकतं, किती छान जाऊ शकतं. स्वामी कृपा सदैव राहील, कारण की गुरुवार आहे एक जानेवारीला, त्यामुळे गुरुवार स्वामींच्या आपल्या म्हणतात ना की खूप छान आहे, स्वामींचा आशीर्वाद आहे नवीन वर्षासाठी सगळ्यांसाठी. मी खरं सांगेल या दिवशी स्वामींचे तुम्ही गुरुवार आहे आरतीला जाऊ शकता, सकाळी सकाळी तुम्ही आरती अटेंड करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही या एक जानेवारीपासून ज्यांनी कोणी आता या दोन हजार पंचवीस मध्ये च्या पूर्ण वर्षामध्ये स्वामींची सेवा, नित्य सेवा कधीच केली नाही, कधीतरी केली आहे, कधीतरी जपमाळ केली आहे, खंड पडला आहे खूप गोष्टींचा, तर तुम्हाला खूप मोठी संधी आहे की तुम्ही एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन इंग्रजी वर्षापासून तुम्ही तुमच्या म्हणजे केंद्रातल्या आरतींच्या संकल्पाला सुरुवात करू शकता. सोबत तुम्ही नित्य सेवेला रोज खंड न पडता तुम्ही स्वामींना शब्द देऊ शकता की आज एक जानेवारी आहे, गुरुवार आहे, स्वामी महाराज आजपासून पूर्ण वर्ष संपेपर्यंत मी खंड न पडता तुमची रोज नित्य सेवा करेल, रोज पंचमहायज्ञ करेल, कुळाचार वेळोवेळी पार पाडेल, पितरांची सेवा वेळोवेळी करेल. तुम्ही हा शब्द दिला पाहिजे स्वामींना. सोबतच मला एक सांगा, त्या दिवशी काही मागायचं नाही आपल्याला स्वामींना, फक्त शब्द द्यायचा आहे की मी हे हे करणार आहे नवीन वर्षामध्ये. खूप जण बघा डायरी लिहितात की नवीन वर्षाचा संकल्प असतं की मी हे करणार, ते करणार, ह्या गोष्टी सोडणार, त्या गोष्टी करणार, असा संकल्प असतो. तुम्ही हा संकल्प करा की मी नित्यसेवा रोज करणार नवीन वर्षामध्ये, खंड न करता खंड न पडता करणार, मांसाहार मी होईल तेवढं प्रमाण, एकदमच सुटलं जात नाही मला माहितीये मांसाहार, पण मांसाहार मी कमी करण्याचा प्रयत्न करणार, हळूहळू बंद होणार या वर्षामध्ये. तुम्ही माझ्याकडून ते करून घ्या बंद स्वामी महाराज, किंवा माझ्याकडून जास्तीत जास्त तुम्ही सेवा या नवीन वर्षामध्ये करून घ्या. प्रत्येक सणावाराची असेल किंवा श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण असेल, नवनाथ पारायण असेल, नंतर आपलं इतर पारायण आहे, ते सर्व पारायण तुम्ही माझ्या आमच्याकडून करून घ्या. तुमची कृपादृष्टी सदैव आमच्यावर राहण्यासाठी तुम्ही सर्व सेवा घरामध्ये चालू करा. अजून एक गोष्ट, ज्यांच्या घरामध्ये अधिष्ठान नाही आहे स्वामींचं, त्यांनी एक जानेवारी गुरुवार आहे त्याच्या स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये करा. नवीन वर्ष सुरुवात किती छान होऊ शकते तुमच्या आयुष्यामध्ये की तुम्ही स्वामींचं अधिष्ठान, फोटो, मूर्ती तुम्हाला यथाशक्ती जशी आणता तशी तुम्ही आणू शकता आणि ती घरामध्ये लावू शकता. स्वामींचं आगमन घरामध्ये होईल नवीन वर्षाचं, खूप छान योग आहे. आता सर्वात प्रथम तुम्हाला एक गोष्ट काय करायची जेणेकरून आपल्या नवीन वर्षाचं स्वागत करायचं आहे एका छान अशा गोष्टीने, ती म्हणजेच काय, सर्वप्रथम आपण तुम्हाला मी प्रत्येक वेळी सांगितलं की आपल्या आयुष्यामध्ये चार गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, त्यांचा आशीर्वाद खूप महत्वाचा आहे. या चार व्यक्तींचा आशीर्वाद आपल्या आयुष्यामध्ये जर असेल तर अशक्य गोष्टी ही शक्य होतात, तर शंभर टक्के. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे पितर सेवा, पितृसेवा. पितरांचा आशीर्वाद खूप खूप महत्वाचा आहे. मी खरंच सांगते, ज्यांना पितरांचा विसर पडला आहे, मी खरं सांगते त्यांना खूप मोठा पितृदोष लागू शकतो. आणि असं नाही समजायचं की बा आपल्याला मागच्या जन्मी म्हणजे जे आपले आई वडील किंवा म्हणजे समजा गेले त्यांचाच आबा नाही, नाही, मागच्या तीन पिढ्यांचा तुम्हाला पितृदोष लागलेला असतो. त्याच्यामुळे सांगते की ज्यांचं आपण नाव लावतो आहे, ज्यांच्या कुळामध्ये आपण जन्म घेतला आहे, ज्यांचं कुठेतरी पुण्य आपल्याला कामी आलेलं आहे, त्यांचा विसर पडून जमणार नाही. त्यामुळे पितृसेवा ही झालीच पाहिजे. अतिशय छान योग आहे. एकादशी आहे बुधवारी एकतीस डिसेंबरला. तुम्ही एकतीस डिसेंबरला दिवसभरामध्ये तुम्ही सांगते मी तुम्हाला संक्षिप्त तुम्ही जे आपलं अं, भागवत आहे, संक्षिप्त भागवत जे सातशे श्लोकी आहे बघा, हो सातशे श्लोकी आहे ते, तर ते तुम्हाला पठण करायचं. तुम्ही एक पाठ त्या दिवशी एकतीस डिसेंबरला करा. ज्यांना शक्य असेल, ज्यांना गुरुवारी शक्य नाही आहे किंवा कामाला जायचं दिवसभर वेळ भेटणार नाही, त्यांनी एकतीस डिसेंबरला संध्याकाळी श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा पाठ करा. एकादशीला अजून एक सांगते, एकादशीला जर तुम्ही संक्षिप्त भागवताचा पाठ जर केला सातशे श्लोकी, तुमच्या आयुष्यातले खडतर जे काही प्रारब्ध आहे, जे काही पितृदोष आहे प्रखर, तो सुद्धा त्याचा संपून जातात, नायनाट होतो. आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे प्रत्येक एकादशीला आपल्या घरामध्ये संक्षिप्त भागवताचा पाठ झालाच पाहिजे सातशे श्लोकीचा. सोबत महिलांनी तर आवर्जून करावा, महिलांनी तर दोन्हीकडच्या घरा, घरा, घराण्याचा पितृदोष लागलेला असतो म्हणून सांगते आहे, एक माहेर आणि एक सासर दोन्हीकडचा असतो, म्हणून महिलांनी तर आवर्जून करावं. आणि या दिवशी एकतीस डिसेंबरला मी खरं सांगते, घरामध्ये अंधार करण्यापेक्षा, ते केक केकवरच्या लाईट वगैरे तुम्ही फुंकण्यापेक्षा तुम्ही ह्या सेवा करा, अकरा माळी जप करा. स्वामींची कृपा वर्षभर आपल्यावर राहण्यासाठी ह्या सर्व गोष्टी करायला विसरू नका. एकतीस डिसेंबरला तुम्ही संध्याकाळी तुम्ही काय करायचं, रात्री दहा वाजल्यापासून ते वाटलं तर तुम्ही अशा टायमिंगला बसा की रात्री बारा वाजता तुमचा हा पाठ पूर्ण झाला पाहिजे स्वामी चरित्र सारामृताचा. किंवा तुम्हाला एकतीस डिसेंबरला जमणार नाही, तुम्ही एक जानेवारीला गुरुवारी दिवसभरामध्ये हा पाठ करा श्री स्वामी चरित्र सारामृत. अशक्य गोष्टी शक्य करणारा, आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ म्हणजे खूप लोकांच्या या, या ग्रंथाने खूप म्हणजे अशक्य इच्छाही पूर्ण करून दिलेल्या आहेत, खूप लोकांचे अनुभव आहेत म्हणून सांगते आहे. आणि ज्यांना या सेवेचा अनुभव आलेला आहे ना पाठाचा, संकल्प कोणीतरी पाठ केले असेल त्याचा जर तुम्हाला अनुभव आला असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तो अनुभव सांगा, जेणेकरून इतर लोकांना प्रेरणा भेटेल आणि ते सुद्धा सेवा करतील आणि त्यांना सुद्धा कळेल की काय खरं आहे या पाठामध्ये, काय सत्य आहे ते, आणि काय काय अनुभूती आपल्याला मिळू शकते ते नक्कीच त्यांना कळेल. कारण की कसं आहे, आपल्या आपले जे अनुभव आले आहेत, आपल्या सेवा आपल्यापर्यंत ठेवू नका, लोकांना सांगा, लोक प्रेरित होतील आणि आपल्या स्वामींच्या मार्गामध्ये येतील आणि स्वामी सेवा करतील आणि दुःखमुक्त होतील. तर मंडळी ही एक सेवा तुम्हाला आवर्जून करायची आहे. एक तर तुम्ही एकतीस डिसेंबरच्या संध्याकाळी सेवा सेवेला सुरुवात करा आणि त्या दिवशी एक पाठ करा, नाहीतर तुम्ही एक जानेवारीला तर नक्कीच दिवसभरामध्ये एक पाठ नक्कीच करा. नवीन वर्षाची सुरुवात आपल्या या सेवेने झालीच पाहिजे. दुसरी गोष्ट आहे जी म्हणजे दुर्गा सप्तशती, ही आपल्या आई भगवतीची, आपल्या कुळाची जी काही आई आहे तिची ही अतिशय प्रभावी सेवा आहे. खरंच सांगते तुम्हाला, जागृत असं प्रकारची ही एक सेवा आहे आणि भरपूर अशा अनुभूती खूप लोकांना आल्या आहेत, मला सुद्धा आलेली आहे. म्हणून तुम्हाला सांगते आहे की तुमची साडेतीन शक्तिपीठांपैकी कुठलीही देवी असू दे, कुलदेवी असू दे, तिच्यासाठी जर तुम्हाला काही सेवा करायची असेल आणि तिची कृपादृष्टी तुम्हाला वर्षभर जर तुमच्या घरावर तुमच्यावर हवी असेल, तुमच्या, कारण की आपणास माहिती आहे कुलदेवी म्हणजे कोण, कुलदैवत म्हणजे कोण, आपल्या कुळाचे आई वडील आणि आपले सांसारिक जे काही प्रश्न असतात ना, ते आपली पितर सेवा, आपली कुलदेवी कुलदैवत ह्यांचा जर आपल्याला विसर पडला तर आपल्या आयुष्यामध्ये सांसारिक अडचणी चालू होणार म्हणजे होणार. मग ते आपले संतानविषयक, विवाहविषयक, नोकरीविषयक, मुलांच्या शिक्षणाविषयक, आरोग्यविषयक, प्रगतीविषयक काही असू देत, पण सर्व सेवा आपल्या जे काही अडचणी त्या उद्भवायला सुरुवात होत असतात. डोक्यावरचं कर्ज वाढणे, सगळ्या काही सेवा, सगळ्या काही प्रश्न एकदम उद्भवायला उद्भवण्यासाठी सुरुवात होत असते. म्हणून सांगते की नवीन वर्षाची सुरुवात जर तुम्ही या सेवेने जर केली, एकट्याने करू नका, घरातल्या प्रत्येकाला एक एक तुम्ही पोथी द्या वाचायला, चालेल, त्यांच्याकडून पण पुण्य घडेल, त्यांच्याकडून पण सेवा होईल. पण नक्कीच सांगते की इकडे तिकडं कुठल्या पार्ट्या शार्ट्या करण्यापेक्षा, कुठलेही म्हणतात ना की बा वाईट मार्गाने एखाद्या नवीन वर्षाचं स्वागत करण्यापेक्षा तुम्ही जर या पद्धतीने केलं तर मला सांगा काही होईल का तुमच्या आयुष्यात वाईट, किंवा येणाऱ्या नवीन वर्षामध्ये काही तुमच्यासोबत वाईट गोष्टी घडू शकतात का? तर नाही. भले काही संकट वाढून ठेवलं सुद्धा असेल तुमच्या दोन हजार सव्वीस या नवीन वर्षामध्ये, तरी सुद्धा ते तुम्हाला त्याची झळ पोहोचू देणार नाहीत जर तुम्ही या सेवेने जर सेवेला सुरुवात केली तर, किंवा नवीन वर्षाला सुरुवात केली तर. तर ही सेवा एक तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पण एक पाठ तुम्ही करायचा आहे, ते सुद्धा तुम्ही करायचं आहे. सोबत तुम्ही श्री मल्हारी सप्तशती जे आपले कुलदैवत आहेत त्यांच्यासाठी ती आपली पोथी असते श्री मल्हारी सप्तशती, तो ग्रंथ सुद्धा तुम्ही तो वाचू शकता. भरपूर सेवा करण्यासारखी आहे, त्या सेवा तुम्हाला नक्कीच करायच्या आणि त्या सेवेनेच तुम्हाला नवीन इंग्रजी वर्षाचं स्वागत करायचं आहे. मी खरंच सांगते या नवीन इंग्रजी वर्षाने सुद्धा स्वागत करा, कारण खरंच सांगते आपण जे अनुकरण करू घरामध्ये, घरातले मोठे व्यक्ती जे अनुकरण करणार की आता नवीन इंग्रजी वर्ष सुरू होत आहे, मुलांना सांगितलं पाहिजे की आपलं नवीन वर्ष मराठी संस्कृतीप्रमाणे नाही आहे, कॅलेंडर चेंज होतं ते मान्यच करावं लागतं. त्यामुळे इंग्रजी नवीन वर्ष आहे आपल्या मुलांना सांगायचं आपलं मराठी नवीन वर्ष हिंदू संस्कृतीप्रमाणे आपलं गुढीपाडव्याला चालू होतं, हे पण त्या मुलांना आपल्याला कळलं पाहिजे. त्यामुळे काय होते आजकाल मुलं कॉन्व्हेंटमध्ये असतात, मुलांना काही या सगळ्या गोष्टी माहिती नसतं. आजकाल मोस्टली जे शाळा आहे ते क्रिसमस वगैरे थर्टी फर्स्ट हे खूप मोठ्या प्रमाणात साजरं करतात, त्याच्यामुळे आपल्या मुलांना पण त्याच सवयी लागतात, तेच कळतं त्यांना, तेच ते अनुकरण करतात. मग त्यांच्या त्यांना योग्य त्या गोष्टी त्यांना सांगण्यापेक्षा सांगायचे असेल तुम्हाला, त्यांच्यापर्यंत जर ह्या सर्व अध्यात्म त्यांच्यामध्ये रुजलं पाहिजे असं वाटत असेल, ते योग्य मार्गावर जावं असं वाटत असेल, कारण की येणारं नवीन वर्ष त्यांच्यासाठी सुद्धा खूप महत्वाचं असतं आपल्या मुलांसाठी. शैक्षणिक वर्ष असेल, नोकरीविषयक स्पर्धा परीक्षा भरपूर गरजेचं आहे. मग त्यासाठी तुम्ही जर हा पाठ करून घेतला आणि त्यांना पण त्याच्यामध्ये एखादी माळ त्यांना करायला सांगितली स्वामींची, किंवा अकरा मिनिट जप कर, तारक मंत्र पठण कर, हे पण तुम्ही तुमच्या मुलांना जर सांगितलं त्या दिवशी करायला तर अतिशय उत्तम असणार आहे. तात्पर्य काय आहे मुलांना ह्या गोष्टी सांगा, कारण कसं असतं आजकाल जी तरुण पिढी आहे आपणास माहितीये या असल्या वाईट मार्गाकडे खूप लवकर वळते. मुलं मित्रमंडळी तसे असले किंवा आजकाल म्हणजे खूप फॅड आहे एकतीस डिसेंबर नवीन इंग्रजी वर्ष, त्यामुळे आपल्याला काहीतरी पार्टी करायची आहे, हे करायचं ते करायचं आहे, आणि या सर्व गोष्टी करत असताना एकतीस डिसेंबरला रात्री काही ना काहीतरी वाईट गोष्टी घडतात, काही ना काहीतरी वाईट आपल्याला ऐकायला मिळतं सकाळी उठलं की बातम्यांमध्ये. त्याच्यामुळे ते सर्व काही न होणं तुम्हाला वाटत असेल आपल्या मुलांच्या बाबतीत नक्कीच त्यांना ह्या सर्व गोष्टी सांगा, समजवा आणि त्यांना कशा प्रकारे आपल्या नवीन इंग्रजी वर्षाचे स्वागत करायचं आहे ते पण सांगा. कसं असतं, खूप लोक काय करतात, ज्यावेळेस संकट, अडचणी, त्रास उद्भवतात आयुष्यामध्ये, काहीतरी अडचण, त्याच वेळेस स्वामी स्वामी करतात, स्वामी ही सेवा, कुठली सेवा करू, काय सेवा करू, कशी सेवा करू असं विचारतात. मग तुम्ही अगोदरच जर येणारं नवीन वर्ष जर तुम्हाला खूप चांगलं जावं असं वाटत असेल, कुठलेही प्रश्न, कुठलेही संकट, अडचणी येऊ नये आणि जे आहे ते पण पूर्णपणे म्हणजे आपल्या आयुष्यातून निघून जावं जर वाटत असेल, तर मी आधीच जर या सेवा सुरुवात केल्या किंवा आधीच जर सेवा तुम्ही जर केली तर मला सांगा काही तुमचं वाईट होईल का? नाही. म्हणून सांगते की आपल्याला या सर्व सेवा करायच्या आहेत. आणि अजून एक गोष्ट, ज्यांच्याकडे ही पोथी किंवा ही कुलदेवीची पोथी आहे ती जर तुमच्याकडे नसेल, श्री मल्हारी सप्तशती हा ग्रंथ नसेल, संक्षिप्त भागवत हा ग्रंथ नसेल, तर मी तुम्हाला ते एक नंबर पीप करते दादांचा, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. त्यांच्याकडे सर्व पोथी मिळतात, दिंडोरीवरून त्यांच्याकडे सर्व साहित्य येत असतं. नक्कीच त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. अजून दहा दिवस आहेत तुमच्याकडे, तुम्ही या पोथ्या मागून घ्या आणि आपल्या घरामध्ये ही पोथी सर्व असणं खूप गरजेचं आहे. आणि सोबत एक सांगेल की नित्यसेवेची पोथी पण मागून घ्या, ती पण खूप महत्वाची आहे आणि तुम्हाला उपयोगी पडणाऱ्यातली आहे, कारण की त्यामध्ये आरती आरती, मंत्र, स्तोत्र, पितृसेवा सर्व काही त्याच्यामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला ती सुद्धा खूप गरजेसाठी उपयोगी पडणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि याचप्रमाणे अनुकरण करा. मी तर करणार आहे, माझ्या घरात तर खरंच होणारच आहे या सेवा, पण तुम्ही सुद्धा करावे अशी माझी इच्छा आहे. तुम्ही सुद्धा अजून जास्तीत जास्त सेवे करून येणारा नवीन दोन हजार इंग्रजी नवीन वर्ष जे आहे तुमच्यासाठी खूप सुखा समाधानाचा, आरोग्यदायक, सगळ्यात महत्वाचं आरोग्यदायक जावं आणि सगळ्या ज्या काही तुमच्या इच्छा आहेत त्या पूर्ण करावा आणि स्वामी कृपा सदैव तुमच्यावर राहावी, दत्त कृपा राहावी, ही स्वामीचरणी प्रार्थना. आता इथेच व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. श्री स्वामी समर्थ.